माही यूट्यूब आहे ते बघा या ठिकाणी जमलेले सर्व या महाराष्ट्रातील सर्व माझे बांधव हो। आज जी प्रशिक्षणार्थी म्हणून जी योजना होती एकनाथ साहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाली आणि मध्यंतरच्या काळात जेव्हा ती मुदत संपली म्हणजे अप्रेंटिसशिप आपण ज्या पद्धतीने म्हणतो त्या पद्धतीने ती सुरू झाली प्रशिक्षणार्थी योजना म्हणून त्यानंतर तुमची मुदत संपल्यानंतर पुन्हा एकदा जी एक मुदतवाढ या राज्य सरकारने दिली एकनाथ शिंदे साहेबांनी यासाठी मोठा पाठपुरावा केला संघटना असे नाही बरेचसे विद्यार्थी तरुण आम्हाला येऊन भेटले शिंदे साहेबांकडे पाठपुरावा झाला आणि मग त्यानंतर आपल्याला पुन्हा एक मुदतवाढ या ठिकाणी मिळाली आपण दिवाळीच्या सणांच्या दिवशी सुद्धा आज या ठिकाणी जमलेले आहात कारण प्रत्येकाला नोकरीची गरज आहे नोकरी आपल्या आयुष्यामध्ये फार महत्वाची आहे गेल्या आठवड्यात आपण शिंदे साहेबांना भेटलो मी सुद्धा त्याला साक्षीदार आहे शिंदे साहेबांनी आपल्यासाठी प्रयत्न करायचा प्रामाणिकपणे आपल्याला शब्द दिलेला आहे कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सुद्धा त्यांनी हा विषय छेडलेला आहे परंतु ही योजना प्रशिक्षणार्थी शिकण्याकरता मानधन अशा पद्धतीने ही योजना अस्थायी स्वरूपात सुरू स्वरु झालेली आहे असा एक प्रवाह बैठकांमध्ये येऊ लागलेला आहे शिंदेसाहेब त्यांच्या परीने आणि सरकारच्या इतर पदाधिकाऱ्यांच्या मदतीने तुम्हाला कसं कुठल्या कुठल्या ठिकाणी अकॉमोडेट करता येईल याचा प्रामाणिकपणे विचार करतात त्यांनी तसा विषय छेडलेला पण आहे आणि तो शब्द तुमच्याकडे घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे की दिवाळीचे दिवस आहेत आपलंसुद्धा कुटुंब आपली सगळ्यांशी वाट पाहतं आहे परंतु तडकाफडकी काही असे निर्णय लगेच घेता येत नाही आहे सरकारी कामकाज आहे मुळात आपल्यालाच भरतीच आपल्याला जॉईंटच प्रशिक्षणार्थी म्हणून केलं होतं एक मुदतीत ठराविक मुदत या काळामध्ये अप्रेंटिसशिप जो काही कायदा आहे आणि ते अप्रेंटिसशिपसारखं आपल्याला जॉईन त्या ठिकाणी केलं होतं परंतु ज्या ज्या ठिकाणी आत्ताची काही भरती निघाली होती दहा एक हजार आपल्यापैकी सगळ्यांनी अर्ज केले असतील वेगवेगळ्या ठिकाणी केले आहेत का अर्ज करायला पाहिजे होते आपण त्या त्या ठिकाणी आता तुम्ही जर म्हटलात मी हातावर हात घेऊन बसेल मी थोडासा स्पष्ट बोलणारा माणूस आहे आत्ता शासनाने काही जाहिराती काढल्या होत्या त्या त्या ठिकाणी आपण प्रयत्न करायला पाहिजेत सगळे प्रयत्न चालू आहेत हा केले की मी मी <laughs> नाही मी हा प्रश्न तुम्हाला मी या ठिकाणी विचारतो बरेचसे म्हणतात नाही आहे परंतु त्या त्या ठिकाणी सुद्धा आपण अप्लाय करायला पाहिजे की बाबा आता महानगरपालिकेत आता आमच्या <laughs> महानगरपालिकेत आम पण भरती निघाली तर बाबा आमच्या महानगरपालिकेमध्ये जी अप्रेंटिस म्हणून ही मुलं जी काम करत होती त्यांनी त्या ठिकाणी अप्लाय करायला पाहिजे असं विविध ठिकाणी शासनाच्या आस्थापनेमध्ये आत्ता या या महिनाभराच्या काळात विविध ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाच्या भरती निघालेल्या आहेत तर बघा प्रत्येक गोष्टी निगेटिव्ह बोलून चालणार नाही आपण प्रयत्न करायला पाहिजे जे काय आहे खास कळगे का किंवा काय त्याच्यामध्ये चुकीचं कारण आता तर डायरेक्ट स्पर्धा होतात टी सी एस आणि यांच्यामार्फत स्पर्धा होतात नियमाप्रमाणे पूर्वी त्या ठिकाणचा सिंह निवडायचा त्याला आवडायचा तो त्याला आवडत्या लोकप्रतिनिधी यादी द्यायचे तो निवडायचा परंतु आता ऑनलाईन एक्झाम आणि या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत असं नाही आहे की खालून काही गोष्टी होतात काही ठिकाणी होत असतील नाही होत असतील ही गोष्ट आहे पण सगळ्याच गोष्टी तसं होतं असं नाही आहे तर त्या त्या ठिकाणीसुद्धा आपण आपल्या करायला पाहिजे परंतु आपल्या जे काही संपर्कातील लोक आहेत की ज्या ज्या काही देर वेगवेगळ्या ठिकाणी जर आस्थापनांमध्ये असतील त्याचीसुद्धा यादी तुमच्याकडे तयार आहे असेल तयार नसेल तर तयार आहे की यादी जर आपण लवकरात लवकर शिंदेसाहेबांकडे आपण पोचूया ते म्हणाले परीने जेवढं काही करता येईल ते मी तुमच्याकरता करतो आहे आणि मी प्रामाणिकपणे करतो ही योजनाच आपण सुरू केली होती पहिली मुदतवाढसुद्धा आपल्या त्यांच्यात प्रयत्नांनी मिळालेली आहे एक विश्वास ठेवणं गरजेचं असतं आणि तोच निरोप घेऊन मी तुमच्याकडे आलेलो गेल्या आठवड्यातच सन्मानी आणि आम्ही साहेबांना आम्ही रस्त्यातच भेटलो होतो रस्त्यामध्ये साहेबांनी सुद्धा तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि त्याला साक्षीदार तुम्हीच आहात एक आठवडा झालाच आणि साहेबांनी कानामध्ये सुद्धा सांगितलं या पोरांना काहीतरी द्यावं लागतं आहे आपणाला साहेबांनी सांगितलं हे विषयिकपणे प्रयत्न करतो आहे हा विषय शासनाचा आहे शासन दरबारी कशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी कसं तुम्हाला अकॉमोडेट करता येईल कसं कारण अप्रेंटिस आहे अप्रेंटिसवाल्यांना ती योजना कशी पुढे चालू ठेवता येईल त्याचबरोबर जी काय का कायम काय अप्रेंटिस म्हणून तुम्ही राहणार आहात का दोन वर्ष अप्रेंटिस केली की परत तुम्ही म्हणणार की आम्हाला परमनंट करा परमनंट नाही रोजगार मागतोय सर तिन्ही व्हिडिओ व्हिडिओ आहेत तिघांचे पण कारण करू एक थोडासा व्हिडिओ लावून दाखवा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट साहेब आपल्या निवडणुकीपूर्वी माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुंदर अशा पद्धतीने घोषणा केली होती आमचा पूर्ण विश्वास शिंदे साहेबांच्या वरती आहे आणि त्यांच्या विश्वासावरती सगळे मंडळी आले आहेत बरोबर ना आणि yes, आतापर्यंत एकही निगेटिव्ह माणूस नाही त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे पूर्ण स्त्रज आहे अगदी देवाने त्यांच्यावर कारण आम्हाला आतापर्यंत निगेटिव्ह कधी बोललेलं नाही ते पॉझिटिव्ह बोलत आले आहेत एकमेव शिंदे बोलले बोललेत आम्हाला पॉझिटिव्ह म्हणूनच मी आलेलो आहे ना करेक्ट करेक्ट आणि आम्हाला पॉझिटिव्ह आहे म्हणूनच आले ना या ठिकाणी शिंदे साहेब ऐका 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 हे बघा तुमच्यासारखा मी सुद्धा कामगार म्हणून काम केलेलं आहे ग्लॅक्सोसारख्या कंपनीमध्ये आणि मी पण अप्रेंटिसशिप केलेली आहे मला यातल्या सगळ्या खास काळ माझ्या आहेत मला यातले नियम माहिती आहेत काय आहे कसं आहे यांच्यासमोर मी साहेबांशी सुद्धा चर्चा केलेली आहे के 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 कशा संदर्भात काय गोष्टी करायला पाहिजेत काय <coughs> तर शिंदे साहेब पूर्णपणे पॉझिटिव्ह आहेत पूर्णपणे पॉझिटिव्ह आहेत तुम्हाला जास्तीत जास्त कसं देवा भाऊचा दाखवसा ऐका ना मला माहिती आहे सगळे विषय ऐका मला पूर्ण विषय माहिती आहे म्हणून मी तुम्हाला विचारलं की ज्या ज्या ठिकाणी भरती तुमच्या झालेल्या ज्या ज्या ठिकाणी भरती निघालेल्या आहेत त्या त्या ठिकाणी तुम्ही अर्ज केले का हा जो मी प्रश्न तुम्हाला त्यासाठी विचारला मी हा प्रश्न कशासाठी विचारला नागपूर महानगरपालिकेमध्ये जर तुम्ही अप्रेंटिसशिप करत असाल तर नागपूर महानगरपालिकेमध्ये किंवा जिल्हा परिषद मी उदाहरण देतोय तर तुम्ही अर्ज केले का हा पहिला प्रश्न मी विचारला ना तुम्हाला तुम्हाला कसं त्या त्या ठिकाणी अगोमेंट करता येईल त्या त्या स्तरावरती आता शासन स्तरावरती तो विचार चालू आहे म्हणून हे करतायत सर पण अकरा महिन्याचं जे प्रमाणपत्र आपण राज्य सरकार देणार आहे त्या प्रमाणपत्राच्या आधारे यांना कुठेच वाव नाही त्या पदामध्ये त्या प्रमाणपत्राचा आधार कुठेच मिळणार नाही कुठल्याही नोकरीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही प्राप्त झाले अकरा महिन्याचं त्या सांगा त्या मुळामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा कौशल्य विकास योजना आणली त्यामार्फत दरवर्षी दोन कोटी रोजगार निर्मितीचं टार्गेट त्यांनी ठेवलं आणि त्याच्यासाठी त्यांनी कौशल्य विकास केंद्रांची निर्मिती केली आधी अप्रेंटिसम शिपमधून त्यांना मानधन मिळायचं विद्यावेतन आणि मग त्या विद्यार्थ्यांना रोजगारसुद्धा उपलब्ध करून देण्यात होतं तुला शासनाच्या वतीने या योजनेची अडचण अशी असा की ज्या शासकीय आस्थापना आहेत त्या ठिकाणी जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याचा उपयोग इतर कुठल्याही आस्थापनेमध्ये होणार नाही आहे आणि मूळ मेघ त्याच ठिकाणी आहे शासकीय आस्थापनांमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याने अकरा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केलं असेल तर त्याचा उपयोग इतर कोणत्या ठिकाणी होणार आहे हा मूळ प्रश्न आहे आणि म्हणून कौशल्य विभागाने ज्यावेळेला कुशल मनुष्यबळ आणि अर्धकुशल मनुष्यबळ निर्मिती करण्याच्या हेतूने ही योजना सुरू केलेली असेल आणि सर्वसामान्यांच्या टॅक्समधून येणारे हजारो कोटी रुपये जर या योजनेवरती खर्च होत असतील विद्यार्थ्यांच्या अपेंडसाठी तर त्याचं आउटपुट जर शासकीय आस्थापनेमध्ये प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांचं शून्य असेल तर या योजनेची उपयोगता ही शून्य होते म्हणून मी तुम्हाला सांगतोय की ह्या योजनेमध्ये जर आधी काही निर्णय झाला असेल तर तो निर्णयामध्ये तुमच्या फायद्याचा कसा आहे त्याच्यामध्ये बदल करण्याचा सुद्धा आपली काही जी सूचना असेल ती आपण शासनाकडे सांगू की बाबा अशा पद्धतीने जर या सर्टिफिकेटमध्ये आपण बदली केल्या किंवा येणाऱ्या क्लार्कच्या समजा क्लार्कमध्ये असतील इंजिनिअरिंगमध्ये असतील की येणाऱ्या भरतीमध्ये या मुलांना कसा वाव मिळेल या मुलांना कसा संधी मिळेल याच्यात किंवा या सर्टिफिकेट कसं ग्राह्य धरलं जाईल याच्यासुद्धा सुझाव किंवा ज्या काय आयडियाज आहेत ते आपण त्याच्यामध्ये बदली करण्याचं आपण सांगू ना शासनाला तुमच्यासोबत आम्ही असू ना त्या सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये माझी साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं उद्याचा मंगळवार कॅबिनेट होणार नाही सुट्टी आहे दिवाळीची सुट्टी आहे महा लक्ष्मीपूजन आहे पुढच्या रे मंगळवारी जे काही कॅबिनेट होणार आहे त्या कॅबिनेट मीटिंगच्या नंतर किंवा आधी तुमच्या वेळेप्रमाणे आमच्या एक पाच लोकांचं शिष्टमंडळ तुम्ही आमच्या एकनाथ मामांना भेटण्याची व्यवस्था करून द्यावी आणि त्या बैठकीमध्ये थोडंसं आमचे विचार आम्ही मांडू आणि ते पण ऐकतील आणि ते सरकारमध्ये पण आपली भूमिका एक आपली बाजू मांडतील अशा प्रकारची मी विनंती करतो नक्कीच मी प्रामाणिकपणे त्या दिवशी पण आम्ही गेल्या आठवड्या काय टाळा नका वाजू गेल्याच आठवड्यामध्ये आपण शिंदे साहेबांना भेटलो मी स्वतः त्या ठिकाणी हो होतो मी बरोबरच होतो त्या ठिकाणी सुद्धा मी साहेबांना ही तुमची भावना त्यांच्या कानावर घालतो आणि तुम्हाला वेळ देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आणि तुम्हाला वेळ मिळेल मंगळवारी जरा आम्हाला पाच मिनिटाची भेट द्या सर सोमवारी द्या बुधवारी द्या मंगळवारी साहेब मस्के साहेबांनी आम्हाला गोड बातमी दिली आहे तर आता आमचं तोंड गोड करा आणि मस्के साहेबांच्या हातानं आमची दिवाळी गोड करून आम्हाला घरला पाठवा मंगळवारी आपण काही हरकत नाही बेटा हो आपल्याला मस्के साहेब आपले आता हे